भारत हा समृद्ध संस्कृती, साधन संपत्ती, इतिहास आणि अनेक रहस्यमय गोष्टींनी वेढलेला आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. हा असा एक देश आहे जिथे अनेक मंदिराच्या रचनेमागे देखील रंजक कहाण्या दडलेल्या आहेत. महाराष्ट्रातील कैलास मंदिर असो, तमिळनाडूमधील ऐरावतेश्वर किंवा ओडिशातील लिंगराज, आजपर्यंत या खास मंदिराचं कोडं सुटलेलं नाही. वर्षानुवर्षे या मंदिराचं संशोधन सुरू आहे, पण अशा काही गोष्टी आहेत ज्या संशोधकांना अभ्यास करूनही हाती लागलेल्या नाहीत. भारतात भगवान शंकराची सर्वाधिक मंदिर आहेत. केदारनाथ मंदिर, श्री अमरनाथ गुहा, सोमनाथ मंदिर, काशी विश्वनाथ मंदिर, ओंकारेश्वर मंदिर, मुरुडेश्वर मंदिर, त्र्यंबकेश्वर मंदिर ही त्यातली निवडक प्रसिद्ध मंदिरं. या सर्व शिवमंदिराचा इतिहास हा पौराणिक आहे. यातील काही मंदिराची उभारणी तर पांडवांनी केली आहे असं म्हटलं जातं. असंच एक मंदिर आहे मध्य प्रदेशमध्ये. मुळात हे जगातलं एकमेव मंदिर असावं ज्यांचं बांधकाम हजारो वर्षांपूर्वी अपूर्ण राहिलंय. ते पूर्ण करण्याचा प्रयत्न कोणीही केलेला नाही. पण हे मंदिर अपूर्ण राहण्यामागे नेमकं काय कारण आहे? अपूर्ण मंदिर असूनही ते इतकं प्रसिद्ध का आहे? जाणून घेऊया याच व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी दीपाली बोडवे गाजावाजामध्ये तुमचं स्वागत करते. तर हे वैशिष्ट्यपूर्ण मंदिर आहे मध्य प्रदेशातील भोपाळजवळच्या भोजपुर शहरात. भोजपुर शहरामुळे या मंदिराला भोजेश्वर महादेव मंदिर असं नाव मिळालं. भोजेश्वर मंदिर किंवा भोजपुर मंदिर हे भोपाळच्या दक्षिण पूर्वेस सुमारे बत्तीस किलोमीटर अंतरावर बेतवा नदीच्या उजव्या बाजूला एका उंच टेकडीवर वसलेलं आहे. या मंदिराला पौराणिक वारसा आहे. या मंदिराचं सर्वात मोठं वैशिष्ट्य म्हणजे या मंदिराचं बांधकाम अपूर्ण आहे आणि ते अपूर्ण राहण्याचं कारण कोणालाच माहिती नाही. या मंदिराचं दुसरं वैशिष्ट्य म्हणजे जगातील सर्वात मोठं शिवलिंगही याच शिवमंदिरात आहे. या मंदिराच्या अपूर्ण रचनेमुळे या मंदिराला उत्तर भारताचं सोमनाथ असंही म्हटलं जातं. या मंदिरावर कळस चढवण्यात आलेला नाही, त्यामुळे हे मंदिर अपूर्ण मंदिर म्हणूनही ओळखलं जातं. हे मंदिर अपूर्ण का राहिलं याबाबत एक पौराणिक कथा सांगितली जाते. या कथेनुसार महाभारत काळात या भागात पांडव आणि त्यांची माता कुंती यांचं वास्तव्य होतं. पांडव काही काळ भोपाळजवळच्या भीमबेटका येथे राहत होते. पांडवांची माता कुंती ही भगवान शंकराची निस्सीम भक्त होती. माता कुंती रोज महादेवाच्या पिंडीवर अभिषेक करत असे. मात्र या परिसरात महादेवाचे मंदिर नसल्यामुळे माता कुंतीला महादेवाची पूजा करण्यास अडचण होत होती. त्यामुळे पांडवांनी भगवान शंकराची आराधना करून भोजपूरमध्ये मंदिर स्थापन करण्याची परवानगी मागितली. भगवान शंकरानं पांडवांना एका रात्रीत मंदिर उभं करा असं सांगितलं.
भीमानं भगवान शंकराचं हे आव्हान स्वीकारलं. त्यांनी एका रात्रीत मंदिर उभारलं, शिवाय विशाल असं शिवलिंग तयार केलं. मात्र त्याच वेळी सूर्योदय झाला आणि भीमाला मंदिराचं काम थांबवावं लागलं. माता कुंती या मंदिरात नित्यपूजा करण्यासाठी येत असे. या मंदिराच्या जवळून वाहणाऱ्या बेतवा नदीत स्नान करून माता कुंती मंदिरात येत असे. मात्र या मंदिराच्या निर्मितीमागे आणखी एक महत्त्वाचं नाव घेतलं जातं, ते म्हणजे परमार वंशातील प्रसिद्ध राजा भोज यांचं. राजा भोजदेव हे कला, स्थापत्य आणि विद्येचे महान संरक्षक आणि एक उत्तम लेखकही होते. त्यांनीच एक हजार दहा ते एक हजार पंचावन्न या काळात हे मंदिर उभारलं असंही सांगितलं जातं. पण सध्या हे मंदिर भारतीय पुरातत्व सर्वेक्षण खात्याच्या अधिपत्याखालीच येतं. दरम्यान भोजेश्वर मंदिरातील शिवलिंग हे जगातील सर्वात उंच शिवलिंग म्हणून ओळखलं जातं. एकाच खडकापासून बनलेल्या या शिवलिंगाची उंची दोन पॉईंट तीन मीटर, घेर पाच पॉईंट चार मीटर आणि व्यासपीठासह एकूण उंची बारा मीटर आहे. या जगप्रसिद्ध भोजेश्वर महादेव मंदिरात हजारो शिवभक्त नित्यनियमाने येतात. श्रावण महिन्यात या भोजेश्वर महादेव मंदिरात रोज महादेवाला अभिषेक घालण्यात येतो. हा सोहळा बघण्यासाठी मंदिर परिसरात हजारो भाविकांची गर्दी होते. भोजेश्वर मंदिरात मकर संक्रांती आणि महाशिवरात्रीला वार्षिक जत्रा भरते. महाशिवरात्रीला येथे तीन दिवसीय bhojpur mahotsav आयोजित केला जातो. या भोजेश्वर मंदिराच्या वास्तुशास्त्रांचा अभ्यास करण्यासाठी अनेक वास्तुशास्त्रांचे विद्यार्थी या मंदिर परिसरात येतात. मंदिराची प्रवेशद्वार मोठी असून त्यावर नक्षीकाम केलेलं आहे. मंदिराच्या गर्भगृहाच्या दरवाजाच्या दोन्ही बाजूला गंगा आणि यमुनेच्या मूर्ती आहेत. शिवाय शिव पार्वती, सीताराम, लक्ष्मीनारायण आणि ब्रह्मा सावित्री यांच्या मूर्ती चार स्तंभांमध्ये कोरण्यात आल्यात. हे खांब चाळीस फूट उंच आहे. या विशाल खांबावर बारीक नक्षीकाम केलेलं आहे. दगडावर केलेलं हे बांधकाम बघण्यासाठी अनेक भाविक येतात. गर्भगृहाचे अपूर्ण छत या चार खांबांवर उभे आहे. या भोजेश्वर मंदिरातील शिवपिंडीचा आकार सर्वात मोठा आहे. त्यामुळे येथे भगवान शंकराची पूजाही अनोख्या पद्धतीने करण्यात येते. या शिवलिंगाचा अभिषेक जमिनीवर उभे राहून करता येत नाही. मंदिराच्या गर्भगृहात संपूर्णपणे शिवलिंग पसरलंय. त्यामुळे शिवलिंगाची पूजा करण्यासाठी पुरेशी जागा नाही. म्हणून या शिवलिंगाचा अभिषेक आणि पूजा नेहमी त्यांच्या जलहरीवर चढून केली जाते. पूर्वी सामान्य भाविकही जलहरीवर जाऊ शकत होते, परंतु आता फक्त पुजारीच दिवसातून दोनदा जलहरीवर चढून अभिषेक आणि पूजा करतात. पण सध्या हे मंदिर ऐतिहासिक स्मारकाच्या रूपात भारतीय पुरातत्व सर्वेक्षण खात्याच्या अधिपत्याखाली येतं. या मंदिराला समर्पित एक पुरातत्व संग्रहालय देखील आहे. भोजपुर शिव मंदिरासमोर पश्चिम दिशेला एक गुहा आहे. ती पार्वती गुहा म्हणून ओळखली जाते. या गुहेतही अनेक कलाकृती कोरण्यात आल्यात. त्यांचा योग्य अभ्यास व्हावा अशी मागणी सध्या करण्यात येत आहे. अशाच नवनवीन आणि भन्नाट गोष्टी जाणून घ्यायच्या असतील तर गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.